विद्वानसुद्धा धनाच्या व्यर्थ हव्यासाने नेहमी दुःखी का होतात बरे? हा संसार निश्चितच कोणाच्या तरी मायेने अतिशय मोहित होतो आहे. काळाच्या विक्राळ दाढेत सापडलेल्या माणसाला धन किंवा धन देणारे, सुखभोग किंवा ते पूर्ण करणारे, तसेच पुन्हा पुन्हा जन्म देणारी कर्मे यांपासून काय लाभ आहे? सर्व देवस्वरूप भगवान श्रीहरी माझ्यावर प्रसन्न झाले यात काहीच शंका नाही. म्हणून तर त्यांनी मला या दशेला आणून वैराग्य दिले. वैराग्यच आत्म्याला संसार सागरातून पार करणारी नाव आहे. जर माझे काही आयुष्य शिल्लक असेल तर मी आत्मलाभातच संतुष्ट राहून आपल्या परमार्थाबद्दल सावध होईन आणि उरलेल्या कालावधीत माझे शरीर तपश्चर्येने सुकवून टाकीन किंवा ज्ञानाने लयाला नेईन. तिन्ही लोकांचे स्वामी देवगण माझ्या या संकल्पाला संमती देवोत. राजा खटवांगाने नाही का दोन घटकांमध्येच भगवद्धामाची प्राप्ती करून घेतली? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, त्या अवंती निवासी श्रेष्ठ ब्राह्मणाने अशा प्रकारे मनोमन निश्चय करून मी माझेपणाची गाठ तोडून टाकली. यानंतर तो शांत होऊन मौन धारण करून संन्यासी झाला. आपले मन, इंद्रिये आणि प्राण वश करून कोणतीही आसक्ती न ठेवता तो पृथ्वीवर स्वच्छंदपणे वागू लागला. भिक्षेसाठी तो शहरात किंवा खेड्यात कोणालाही कळणार नाही अशा रीतीने जात असे. उद्धवा, तो अवधूत भिक्षू आता अतिशय म्हातारा झाला होता. त्याला पाहताच दुष्ट लोक निरनिराळ्या प्रकारे त्याला पीडा देत. कोणी त्याचा त्रिदंड हिसकावून घेई, कोणी भिक्षापात्र, कोणी कमंडलू, कोणी आसन, कोणी रुद्राक्षमाळ, कोणी झोळी, कोणी लंगोटी तर कोणी छाटी काढून घेत. काही जण त्याला वस्तू देऊन तर काही जण फक्त दाखवून पुन्हा त्याच्याकडून हिसकावून घेत. तो जेव्हा माधुकरी मागून आणून गावाबाहेर नदीकिनारी जेवावयास बसत असे तेव्हा काही नीच लोक कधी त्याच्या डोक्यावर मूत्र विसर्जन करीत तर कधी थुंकीत. ते लोक अशा तऱ्हेने त्या मौनी अवधूताला बोलण्यासाठी निरनिराळ्या प्रकारे भाग पाडीत आणि एवढे करूनही जेव्हा तो काहीच बोलत नसे तेव्हा त्याला मारहाणही करीत. काही जण त्याला चोर म्हणून धाकदपटशा दाखवीत, काही जण त्याला बांधा बांधून टाका म्हणत दोरीने बांधीत, काही जण त्याची निर्भत्सना करीत म्हणत याची संपत्ती निघून गेली म्हणून नातलगांनी याला घराबाहेर काढले, तेव्हा या लबाडाने धर्माचे सोंग घेऊन हा धंदा सुरू केला. अहो, हा मोठा तगडा असून धैर्याच्या बाबतीत एखाद्या पर्वतासारखा आहे. असे असून मौन धारण करून हा बकसन्यासी आपले काम साधून घेतो आहे.
कोणी त्याचा उपहास करीत तर कोणी त्याच्यावर अपानवायू सोडीत. त्याचप्रमाणे लोक पाळीव पक्ष्यांना बांधतात किंवा पिंजऱ्यामध्ये बंद करतात, त्याचप्रमाणे ते लोक त्याला बांधित किंवा कोंडून ठेवीत. कधी त्याला ताप इत्यादीमुळे देहाचे दुःख, कधी थंडी, ऊन इत्यादी दैवी कष्ट, तर कधी दुर्जन लोकांनी केलेल्या अपमान इत्यादींद्वारे भौतिक पीडा सहन कराव्या लागत. परंतु तो हे सर्व आपल्या पूर्वकर्मांचे फळ असल्याने आपल्याला ते अवश्य भोगले पाहिजे असे मानत असे. अशा प्रकारे तिरस्कार करून दुर्जन लोक जरी त्याला धर्मापासून च्युत करण्याचा प्रयत्न करीत तरीसुद्धा तो सात्विक धैर्याने आपल्या धर्माशी एकनिष्ठ राही. तो म्हणू लागला. ब्राह्मण म्हणाला, माझ्या सुखदुःखाला कारणीभूत ही माणसे नाहीत, देवता नाहीत, शरीर नाही, ग्रह नाहीत, कर्म नाही की काल नाही. मनच त्याला खरे कारणीभूत आहे असे श्रुती सांगतात. तेच जीवाला या संसार चक्रात फिरवीत असते. हे अतिशय बलवान मनच कामक्रोधादी विकार निर्माण करते. त्यामुळे सात्विक, राजस आणि तामस अशी अनेक प्रकारची कर्मे होतात आणि त्या कर्मानुसारच जीवाला विविध गती प्राप्त होतात. क्रियाशील मनाबरोबर राहूनही ज्ञानशक्ती प्रधान जीवाचा सखा आत्मा निष्क्रिय असून जीवाला साक्षीरूपाने पाहतो. परंतु जीव आत्म्याच्या ठिकाणी संसार भासवणाऱ्या मनाला बरोबर घेऊन कर्मात आसक्त होऊन सुखांचा उपभोग घेत संसारात बांधला जातो. दान, स्वधर्माचे पालन, यमनियम, वेदाध्ययन, सत्कर्मे आणि व्रतांचे पालन ही सर्व कर्मे मनाचा निग्रह करण्यासाठी असतात. कारण मनाची एकाग्रता हाच परमयोग आहे. ज्याचे मन एकाग्र होऊन एकदम शांत झाले त्याला दान इत्यादींची काय आवश्यकता आहे, सांग ना. परंतु ज्याचे मन चंचल असून आळस इत्यादी दोषांनी भरलेले आहे त्याने दानादी कर्मे केली तरी त्यांचा काय उपयोग? मन ताब्यात आल्यानंतर इतर इंद्रिये वश होतात. इंद्रिये मनाला वश करू शकत नाहीत, कारण मन हा बलवानांपेक्षाही बलवान भयंकर देव आहे. जो या मनावर नियंत्रण मिळवतो तो देवांचाही देव होतो. मन जिंकण्यास कठीण असा शत्रू आहे. त्याचे रागाधिक वेग असह्य आहेत. ते मर्मस्थानेच घायाळ करते. त्याला जिंकल्याशिवाय मूर्ख लोक दुसऱ्यांशी व्यर्थ भांडणे करून त्यांना शत्रू, मित्र किंवा उदासीन ठरवितात. अविवेकी माणसे या केवळ मनकल्पित शरीराला मी माझे मानून हा मी आणि हा दुसरा या भ्रमाने या शेवट नसलेल्या संसारात भटकत राहतात.
मनुष्य सुखदुःखाला कारणीभूत आहे असे मानले तरी त्याचा आत्म्याशी काय संबंध? कारण सुखदुःख देणारेही भौतिक शरीर आणि भोगणारे सुद्धा भौतिक शरीरच. एखादे वेळी आपल्या दातांनीच आपली जीभ चावली गेली आणि वेदना होऊ लागल्या तर त्या मनुष्याने कोणावर रागवावे? दुःख देण्याला देवता कारण आहेत असे मानले तरी आत्म्याचा त्या दुःखाशी काय संबंध आहे? कारण सर्वांच्या शरीरांमध्ये इंद्रियांच्या देवता एकच आहेत, म्हणून जी दुःख देणारी तीच दुःख भोगणारीही ठरते. जसे आपल्याच एका अवयवाने दुसऱ्या अवयवाला इजा केली तर माणसाने कोणावर रागवावे? सुखदुःखाचे कारण आत्मा आहे असे मानले तर त्याचा इतरांशी काय संबंध? तो त्याचा स्वभाव ठरेल, कारण आत्म्याव्यतिरिक्त आणखी काहीही नाही. काही भासमान होत असेल तर ते खोटे आहे, म्हणून सुखदुःखही नाहीत, मग रागाचे कारणच काय? सुखदुःख देणारे ग्रह आहेत असे मानले तर अजन्मा अशा आत्म्याला सुखदुःख देण्यास ते कारणीभूत ठरू शकत नाहीत, कारण जी शरीरे ज्या लग्नावर जन्मतात त्यांनाच ग्रह त्रास देऊ शकतात. आत्म्याचा त्यांच्याशी काहीही संबंध नसल्याने तो क्रोध कोणावर करणार? जर कर्मांना सुखदुःखाचे कारण मानले तर त्यांच्याशी आत्म्याचा काय संबंध? कारण जी एकच वस्तू चेतन व अचेतन असते तेथेच कर्म घडते. देह अचेतन आहे आणि त्यात राहणारा आत्मा चेतन असला तरी केवळ साक्षी आहे, म्हणून कर्मच संभवत नाही. मग तो कोणावर क्रोध करील? काळ हा सुखदुःख देणारा आहे असे मानले तर काळ आणि आत्मा तर एकच होत. अशा प्रकारे आत्म्याला आत्म्याकडून त्रास दिला जाऊ शकत नाही. जसा अग्नी आपल्या ज्वाळेला जाळू शकत नाही किंवा बर्फाचा थंडपणा त्याच्या कणाचा नाश करू शकत नाही. काळाहून आत्मा वेगळा मानला तरी आत्म्याला सुखदुःखात्मक द्वंद्व नाही, मग तो कोणावर का रागावेल? प्रकृतीच्या पलीकडील आत्म्याला कोणाच्याही द्वारे कोठेही कोणत्याही प्रकारे द्वंद्वाचा स्पर्श होत नाही. जशी नसलेला संसार दाखविणाऱ्या अहंकाराला सुखदुःखादी द्वंद्वे निर्माण होतात, असे ज्ञान झालेला योगी कोणालाही भीत नाही. प्राचीन महर्षींनी यापूर्वी ज्या परमात्मनिष्ठेचा आश्रय घेतला होता तिचाच आश्रय घेऊन मी भगवंतांच्या चरणकमळांच्या सेवेनेच या ज्ञानरूपी अगाध संसार पार करून जाईन.
भगवान श्रीकृष्ण म्हणतात, त्या ब्राह्मणाचे फक्त धनच नव्हे तर सगळे क्लेशसुद्धा नाहीसे झाले. आता तो संसारातून विरक्त होऊन संन्यास घेऊन पृथ्वीवर अशा रीतीने भटकत होता. त्याला दुष्टांनी पुष्कळ त्रास दिला, तरीसुद्धा तो आपल्या धर्मापासून जराही विचलित झाला नाही. मौन धारण केलेल्या अवधूताने त्यावेळी या ज्ञानाचे चिंतन केले. मनुष्याला या जगात दुसरा कोणीही सुख किंवा दुःख देत नाही. दुसरा दुःख देतो हा त्याच्या चित्ताचा केवळ भ्रम आहे. हे सगळे जग आणि यातील मित्र, उदासीन आणि शत्रू हे भेद अज्ञानाने कल्पिलेले आहेत. म्हणून बाबा रे, माझ्यामध्ये एकरूप केलेल्या बुद्धीने मनाला सर्व प्रकारे ताब्यात ठेव. बस, सर्व योग साधनेचे हे सार आहे. भिक्षूने गायलेले हे ब्रह्मज्ञान जो कोणी एकाग्रतेने ऐकतो, दुसऱ्यांना ऐकवितो आणि यानुसार वागतो तो कधीही सुखदुःखादी द्वंद्वाने खचून जात नाही. अध्याय तेविसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंसा संहितायामेकादशस्कन्धे त्रयोविंशोऽध्यायः. हृदयांतरी वसे तू श्रीगुरुमाऊली, वरदहस्तधर मम शिरी. त्वप्रेमलाभो जन्मजन्मांतरी, उद्धारावे चैतन्यगण सद्गुरु श्री हरिराया. तुझा दास मी दीन दत्ता दयाळा, मनशांती लाभो मज विश्वपाळा. धावून ये रे ये हो देहधारी, तुझ वीण दत्ता मज कोण तारी. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्न चित्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री कृष्णार्पितमस्तु.